सीपीएम जिंदाबाद, सीपीआय जिंदाबाद, आम आदमी पक्ष जिंदाबाद. हम सब, हम सब, हम सब. नाशिक शहर गुन्हेगारी मुक्त झालंच पाहिजे. नाशिक शहर गुन्हेगारी मुक्त झालंच पाहिजे.
पोलीस आगे आओ.
नमस्कार, मी साक्षी अडसने. आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यालयासमोर.
अरे, राजकीय पक्षांनी गुंडांना सहाय्य करणं बंद करा.
इथे कम्युनिस्ट पक्ष यांच्याकडून कायद्याचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा अशी घोषणा देण्यात आलेली आहे.
अरे, राजकीय पक्षांनी गुंडांना सहाय्य करणं बंद करा.
तसेच गुन्हेगारी थांबवावी यासाठी या घोषणा दिलेल्या गेलेल्या आहे.
अरे, राजकीय पक्षांनी गुंडांना मदत करणं बंद केलंच पाहिजे.
आपण त्यांचं मत जाणून घेऊया. तिथे कराड सर आहेत, कराड सर आपण मत जाणून घेऊया.
अरे, राजकीय पक्षांनी गुंडांना
प्रशासन तर आहेच अलर्ट मोडवर, कारवाई चालू आहे, तर काय सांगाल एकंदरीत?
खरा म्हणजे पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब नाशिकमध्ये आले आणि त्यांनी असं सांगितलं की आता आम्ही पोलिसांना मोकळीक दिलेली आहे. तर आमचा मुख्यमंत्र्यांना प्रश्न असा आहे, इतके दिवस तुम्ही पोलिसांचे हात बांधून ठेवले होते का? गेल्या 9-10 वर्षामध्ये जी गुंडगिरी, भाईगिरी वाढली, गुन्हे वाढले, खून वाढले आणि नाशिक शहरामध्ये एक भयाचं वातावरण निर्माण झालं, हे निर्माण झाल्याला मग जबाबदार कोण आहे? तर मुख्यमंत्री जे काही क्रेडिट घेऊ इच्छितात या मोहिमेचं, ते त्यांनी घेऊ नये. प्रत्यक्षामध्ये नाशिकच्या पोलीस आयुक्तांनी जनतेमध्ये ज्यावेळेला आक्रोश निर्माण झाला, निरनिराळ्या पक्ष संघटनांनी ह्या प्रश्नावर आवाज उठवला आणि सबंध गुन्हेगारी एका लिमिटच्या बाहेर गेली, त्यावेळेला पोलीस आयुक्तांनी ही कारवाई सुरू केलेली आहे. त्यामुळे याचा क्रेडिट घेण्याचा जो अत्यंत चुकीचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. दुसरी जी गोष्ट आहे की पोलिसांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे की नाशिक शहरातल्या नागरिकांना कष्ट करून जीवन जगायचं आहे, त्यांना जीविताचं रक्षण झालं पाहिजे, वित्ताचं रक्षण झालं पाहिजे, ही त्यांची माफक अपेक्षा आहे. आणि ज्या पद्धतीनं सबंध गुंडगिरी, दहशत, खंडणी उकळणे, खून सुरू आहे, त्याला एक परिणामकारक असा प्रतिबंध झाला पाहिजे, ही नागरिकांची अपेक्षा आहे. आम्ही आता आपल्याला पोलिसांना ह्या निदर्शनाच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आता बिलकुल थांबू नका. जे काही गल्लीपासनं वरच्या पातळीपर्यंत जी गुंडगिरी, दहशत निर्माण करणारे जे लोक आहेत आणि ज्यांना राजकीय पक्षाचा आश्रय आहे, ह्या सगळ्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई पोलिसांनी करावी, बिलकुल थांबू नये आणि खऱ्या अर्थानं कायद्याचं राज्य हे इथं प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी पूर्ण ताकद लावावी. नाशिक शहरातले नागरिक हे काम केल्यास किंवा करत असताना निश्चितपणे पोलीस यंत्रणेबरोबर राहतील. आणि म्हणून आम्ही आज हे संबंध निदर्शनाच्या माध्यमातून दोन गोष्टी मागण्या करतोय की पोलिसांनी आता बिलकुल थांबू नये, कारवाई चालू ठेवावी, गुन्हेगारीचा समूळ नाश करावा, हा पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा आमच्या दृष्टीने की जे राजकीय पक्ष आहेत, राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी निवडून येण्यासाठी गुंडांना पदं दिलेले आहेत, त्यांना नगरसेवक केलेलं आहे, त्यांना राजकीय प्रतिष्ठा मिळवून दिलेली आहे. तर ह्या सगळ्या राजकीय पक्षांनी त्यांच्या पक्षातल्या गुंड असलेल्या लोकांना, दहशत निर्माण करणाऱ्या लोकांना पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे आणि त्यांना राजाश्रय देणं बंद केलं पाहिजे. याच्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टी आहे हे आपण लक्षात ठेवा.
एक मिनिट थांबवते तुम्हाला. आता फडणवीस जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की कोणालाही राजश्रय दिला जाणार नाही आहे, कुठल्याही पक्षाचा नेता असो, किती प्रमुख नेता असो, त्याच्यावर कारवाई केली जाणार आहे, असं त्यांनी वाक्य आपल्या मुलाखतीत म्हटलेलं आहे. तर त्याच्यानंतर अजून तुम्ही काय सांगाल?
बघा, त्यांनी जरी बोलले तरी बोलण्याचे त्यांचे भाषा वेगळी आणि प्रत्यक्ष कृती वेगळी. आज सगळ्यात जास्त गुंड दहशत निर्माण करणारे गुन्हेगार कुठल्या पक्षात आहे तर भारतीय जनता पार्टीत आहे. ते नाशिक असेल, नाशिक जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, कुठेही गेला तर सगळे गुंड आणि दहशत निर्माण करणारे अँटी सोशल एलिमेंट हे भारतीय जनता पार्टीमध्ये पदाधिकारी म्हणून काम करतात, ते वास्तव आहे. त्यामुळे मुख्यमंत्री बोलतात एक, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांनी त्यांची कोणाची हकालपट्टी केली आहे का त्यांच्या पक्षाने? काही केलेलं नाही आहे. त्यामुळे फक्त बोलण्याची भाषा आहे आणि ह्या दुहेरी भाषा ते करतात आहे आणि त्यांनी ती बंद केली पाहिजे आणि अगोदर कृतीतून करून दाखवा की तुमच्या पक्षातले गुंड पहिल्यांदा पक्षाच्या बाहेर हाकलून द्या, एवढं आमचं म्हणणं आहे.
तर जे आता फडणवीस साहेब बोलले आहेत की आमच्या पक्षामध्ये असो किंवा इतर पक्षामधले व्यक्ती असो, प्रत्येकावर कठोर कारवाई केली जाईल, कोणालाही राजश्रय दिला जाणार नाही आहे आणि जो गुन्हेगार असेल, जो खरा गुन्हेगार असेल, त्याचं कुठलंही पद, त्याच्यानंतर त्याचं सगळं जे काही अस्तित्व असेल ते ग्राह्य धरलं जाणार नाही आहे आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. हे जे वाक्य आहे ते कुठेतरी फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी प्रशासनांना आदेश देऊन खरं केलं पाहिजे असं या निदर्शनातून भावना एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. News 24 Maharashtra Live साठी मी साक्षी अनासने, नाशिक.